तर नमस्कार व्ह्युअर्स, हाय व्ह्युअर्स, सर्वांचं खूप मी स्वागत करतो राजवैद्य आयुर्वेद यूट्यूब चॅनलमध्ये. आपण बघत आहात राजवैद्य आयुर्वेद. तर आपण आजारी पडला तर काय करायचं, त्याच्यावर मी काय टिप्स देणार आहे ह्या व्हिडिओमध्ये. शेवटपर्यंत व्हिडिओ ऐका, अतिशय महत्त्वाची माहिती आहे, तुमच्या जीवनामध्ये लाईफमध्ये कामा पडणार आहे. तर राजवैद्य आयुर्वेदाच्या माध्यमातून तुम्हाला अनेक रोगांवर इलाज दिले जातात, वनस्पतींची माहिती दिली जाते, कोणती वनस्पती कोणत्या रोगावर काम करते आणि आपल्या हेल्थबद्दल, आरोग्याबद्दल जबरदस्त माहिती दिली जाते. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माहिती आपल्या आयुष्यामध्ये कामाला येईल. अनेक हर्बल वनस्पतींचे तुम्हाला उपयोग सांगितले जातात. तर चला आज बघूया आपण आजारी पडल्यानंतर काय करावे आणि काय करू नये. तर ह्याच्यातल्या काही टिप्स. तर ज्यावेळेस आपल्याला ताप येतो, तर लहान मुले असो किंवा मोठा माणूस असो, तर ताप आल्यावर काय करायचं? ताप आल्यावर कुठल्याही प्रकारची थंड पाण्याची पट्टी कपाळावर ठेवायची नाही किंवा गार पाण्याने आंघोळ करायची नाही किंवा दवाखान्यात जायची गरज नाही. ज्या वेळेस आपण डॉक्टरकडे जातो, पॅरासिटामॉल गोळी घेतो आणि ती गोळी घेतल्यानंतर आपले जे औषध घेतल्यानंतर खास करून जे केमिकल रा ॲलोपॅथीचे जे औषध आहेत ते घेतल्यानंतर आपलं टेम्परेचर हे बंद केलं जातं. पण ज्यावेळेस आपल्याला ताप येतो त्यावेळेस होतं काय आपल्याशी, की ज्यावेळेस आपल्या शरीरामध्ये एखादा व्हायरस प्रवेश करतो त्यावेळेस आपली बॉडी ऑटोमॅटिक टेम्परेचर वाढवते, म्हणजे आपल्याला ताप येतो. त्याला मग आपण भाषेत म्हणतो आपण ताप आला. पण ती बॉडी टेम्परेचर वाढवते कशासाठी, की आपल्या शरीरामध्ये जो व्हायरस घुसलेला आहे त्याला मारण्यासाठी, की जेणेकरून आपली स्वतःची बॉडी आपलं रक्षण करते. आपली बॉडीच आपलं रक्षण करण्यासाठी सक्षम आहे. ज्यावेळेस आपली किडनी फेल होते, लिव्हर फेल होते, त्याच्या अगोदर आपली बॉडी भरपूर प्रयत्न करत असते का किडनी फेलपासून वाचवण्यासाठी आणि लिव्हर फेलियरपासून वाचवण्यासाठी. ते मी तुम्हाला सांगतो. ज्या वेळेस आपल्याला ताप आला तर कधीही गोळी खाऊ नका, कारण का आपली बॉडी जे काम करणार आहे नैसर्गिकरित्या ते करणार नाही. ताप आल्यानंतर काय होत नाही, तुम्ही घाबरून जाऊ नका. तर करायचं काय, ताप आल्यानंतर फक्त जेवण करायचं नाही आणि थंड पाणी प्यायचं नाही, फक्त रॉ फूड खायचं, फ्रूट्स खा, ज्यूस प्या आणि वाटलं तर औदुंबर जल प्या. औदुंबर जलाने ताप कमी होत असतो. आणि गरम, तुम्हाला औदुंबर जल मिळत नसेल तर गरम पाणी प्या साधं. आणि एक आयडिया करा, एक टपात पाणी घ्या, गरम करा, जे आपल्याला मेंटेन होईल, सू सूट होईल.
त्या पाण्यामध्ये कमरेपर्यंत बसायचं टपामध्ये आणि थोडंसं गार होत चाललं तर पुन्हा दोन चंबू पाणी काढायचं आणि दोन चंबू गरम टाकायचं, मेंटेन ठेवायचं, जेणेकरून तुम्हाला घाम फुटेल आणि त्याच्यात तुमचं टॉक्सिन निघून जातील. टेम्परेचर त्यावेळेस थोडंसं वाढेल, पण घाबरू नका. पण त्यावेळेस तुमच्या शरीरात प्रवेश केलेला जंतू आहे तो मरून जाईल. ऐंशी टक्के म्हणजे तुमचा त्यावेळेस एक तासाच्या आत ताप खाली येईल, कारण का त्या जंतूंचा नायनाट होईल. परंतु तुम्हाला असं वाटेल की हे केल्यानंतर संध्याकाळी पुन्हा परत फेवर आलेला आहे, ताप आलेला आहे. ते कोच कशामुळे होत असतं की आपल्या शरीरामधून अजून काहीतरी बिघाड आहे, समजायचं अजून काहीतरी बिघाड राहिलेला आहे, तर पुन्हा तो प्रयोग करा आणि सकाळी पुन्हा तीन वेळा करा. तीन वेळा केल्यानंतर तुम्हाला काही प्रॉब्लेम राहणार नाही, ताप तुमचा रिव्हर्स येईल, फिवर रिव्हर्स येईल आणि नॅचरली तुमचं काम होऊन जाईल. पण गोळी खाल्ल्यानंतर आपले शरीर हे ऑटोमॅटिकली काहीच करणार नाही. ताप येणं, सर्दी होणं, खोकला होणं हे आपले शत्रू नसून हे मित्र आहेत. म्हणजे काय, ज्यावेळेस आपल्याला खोकला होतो त्यावेळेस आपल्या फुफ्फुसामध्ये घाण साचलेली असते, कफ साचले असतो, तो बाहेर फेकण्यासाठी आपल्याला खोकला येत असतो आणि खोकल्याच्या माध्यमातून ते बाहेर फेकले जातात. परंतु ताप कधी कधी येतो, ज्यावेळेस आपल्या व्हायरस घुसतो, म्हणजे तो आपल्या वर्षातून याला ताप येणं, सर्दी होणं महत्त्वाचं आहे. कारण का आपल्या शरीरातील घाण बाहेर पडण्यासाठी ते होत असतं, जेणेकरून आपल्याला कॅन्सरपासून आपल्या बॉडीला वाचवायचं असतं. ज्याला जो वर्षातून एकदा आजारी म्हणजे किरकोळ किरकोळ डिसिजेस, किरकोळ जी बिमारी येते ती आपल्या चांगल्यासाठी असते. सर्दी आल्यानंतर सर्दीला रोखू नका, सर्दीची गोळी खाऊन रोखू नका, ती सर्दी नाक वाहू द्या, वाहून जाऊ द्या. ते खोकला आला तर रोखू नका. तर आयुर्वेदिक काढा घेतल्यानंतर त्या ठिकाणी ऑटोमॅटिकली ते हळूहळू जंतू मरून जाऊन त्याच्यातली कफ होऊन कफ बाहेर जाऊन आपला खोकला हळूहळू कमी होतो. परंतु तिथलं ते नॅचरली प्रक्रिया होत असते. म्हणून बाहेरच्या गोळ्या खाऊन पेन किलर हे रोखण्याची क्रिया आहे, हे रोखून धरतं आणि ते तुम्हाला पुन्हा होतो. तुम्ही गोळी खाल्ल्यानंतर ताप तेवढ्यापुरतं कमी होतो, दुसऱ्या दिवशी ताप येतो, तुम्ही पुन्हा गोळी खाता, पुन्हा असं ते रिव्हर्स चालूच राहतं, ते कधी बंद होत नाही. आयुष्यामध्ये तुम्ही डीपी बीपीची गोळी खाताय, शुगरची गोळी खाता, तुम्हाला ही लाईफ टाईम खावं लागते, कधी बरं झालं आहे का? नाही. तसं ही नॅचरोपॅथी आणि आयुर्वेद असं सांगतो की तुमचं शरीरच तुमच्या आजाराला बरं करण्यासाठी सक्षम असतं आणि त्याच्यानंतर आयुर्वेद. तर तुम्हाला कोणतंही डिसीज असू द्या, तर तुम्हाला मी टपातलं पाणी बसायला सांगितलं, ताप हा कमी होतोच एक तासामध्ये. परंतु तुमच्या ब्लॉक तुम्हाला हृदयाचे ब्लॉकेज असतील, हृदयाची पेन असेल, तर तुम्ही ते गरम पाण्यात जर बसला तर हळूहळू तुमच्या नसा मोकळ्या होतील, नसांमधलं ते ब्लॉकेज वितळून आणि रक्तप्रवाह तुमचा सुरळीत चालू होतो आणि हृदयातील पेन ऑटोमॅटिकली कमी होतं. बघा, तुम्ही करून बघा, याच्यावर विश्वास ठेवण्यापेक्षा करून बघा. भरपूर प्रयोग मी केलेले आहेत, याच्यावर विश्वास ठेवण्यापेक्षा करून बघा. ज्यावेळेस तुम्हाला पोट दुखत असेल, डोकं दुखत असेल, सर्दी झाली असेल, त्यावेळेस तुम्ही टपात बसा, गरम पाण्याच्या टपामध्ये जे बसा, जे तुम्हाला सहन सहन होईल असं.
कोणताही आजार होऊ द्या, तुम्हाला पोटात दुखत असलं तरी बसा. आपल्या शरीरातील टॉक्सिन बाहेर काढण्यासाठी ही प्रोसेस, ही पद्धत अतिशय महत्त्वाची आहे, अतिशय इफेक्टिव्ह आहे आणि परिणामकारक आहे. ही आयुर्वेदाची नॅचरोपॅथीची प्रोसेस आहे टॉक्सिन बाहेर काढण्याची, जबरदस्त. तर कोणतेही तुम्ही आजारी पडला तर हे काम नक्की करा. आणि तीन दिवस तुम्ही व्यवस्थित शिजवलेलं अन्न खाऊ नका, कुकिंग फूड अजिबात खायचं नाही तीन दिवस. कोणताही आजार होऊ द्या, फिवर होऊ द्या, पोट दुखू द्या, डोकं दुखू द्या, सर्दी खोकला होऊ द्या, तुम्ही फक्त रॉ फूड खा, म्हणजे फळे, फ्रूट, सॅलड वगैरे खा, ज्यूस वगैरे घ्या. Chemical synthetic juice, packing juice वगैरे कधी घेऊ नका. तर असं केल्यानंतर तुम्ही नक्कीच त्या आजारामधून बाहेर पडाल आणि तुमच्या शरीरामध्ये ॲलोपॅथीचे केमिकल बंद जाणार नाही आणि सुरक्षितरित्या आपल्याला हे किरकोळ आजार येणं म्हणजे सर्दी खोकला होणं म्हणजे आपल्या शरीरातील टॉक्सिन बाहेर काढणे होय. पुढील मोठ्या आजारामधून वाचवण्याची ही एक पहिली पद्धत आहे. सर्दी होणं, ताप होणं हे माणसाला आलंच पाहिजे, म्हणजे आपण कॅन्सरमधून वाचवतो. ज्याला हे सर्दी जे रोखतं गोळ्या खाऊन, ॲलोपॅथी गोळ्या खाऊन तापाला रोखून धरतं, सर्दीला खोकल्याला रोखून धरतं, पण त्याचं कन्व्हर्टेड पुढे कॅन्सरमध्ये होतं हे तुम्हाला माहीत नाही. म्हणून सर्दी ताप होणं हे खूप महत्त्वाचं आहे. ते नॅचरोपॅथीना करण्याचा प्रयत्न करा. गोळ्या खाऊन आपला आजार विकत घेऊ नका. म्हणजे आपण गोळ्या खाऊन काय करतो, विकत आपला आजार आम्हाला असंच राहू दे असं म्हणतो, असा त्याचा अर्थ असा होतो. तर चला मित्रांनो, अशीच माहिती तुम्हाला पुढे मिळत राहणार आहे. तर नक्कीच हे प्रयोग करून बघा आणि आपल्या जीवनामध्ये आयुर्वेद आपणा, नॅचरोपॅथी आपणा, आयुर्वेद देईल आपल्याला शंभर वर्ष आयुष्य मिळून. नक्कीच ही काळ्या दगडावरची रेग आहे. भेटूया पुढच्या एका नवीन माहितीसह. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद, thank you.